हा, मग ते माणसंच आहे.
काय?
लेडीज आहे.
पण
काय तू गपचूप.
तरी हो. अरे पण कोणी येईल ना इकडं. काय चाललं काय तुमचं? अरे पण पण काहीतरी कुठं पण कुठं पण लागून जायचे का?
ए, काय कोण येत आहे? लेडीजचं बाथरूम आहे.
मग ते कोणी येणार नाही का लेडीज?
लेडीज नाही येत, जेंट्स राहत्या सगळे.
हो हो, पण ते
सगळे जेंट्स राहते.
हो. मग कोणी आलं तर?
थांब का?
काय? काय
कोण आपण?
हा
लेडीज बाथरूम आहे.
हा, लेडीज आहे का?
हो, लेडीज आहे हे.
अच्छा अच्छा अच्छा.
थांबा थांबा, मला क्लिनिंग करायची ती.
नाही नाही. हा
क्लिनिंग करायची. अहो साहेब ओरडतील, पाहुणे येणार आहेत आमच्या हॉटेलमध्ये.
हा का?
हो थांब.
मग नंतर करा ना. हो, नंतर करा.
अहो आता तुम्ही आम्हाला सांगणार कोण? केली ना तुम्ही टॉयलेट वगैरे केली ना?
हा हा.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही या मग आम्हाला.
नाही, करायची आहे मला टॉयलेट.
अहो मग ते तिकडे जेंट्समध्ये जा, हे लेडीज आहे, लेडीज बाथरूम आहे.
हा नं हो हो, ऐका ना, नंतर करा.
जा जा तिकडे जेंट्स आहे. साहेब ओरडतील आम्हाला.
हो, ऐक हो.
हो, ते काय तुम्ही पण इकडे आहे ना, मी वॉशरूम मध्ये आले ना.
ए ल- अहो वॉशरूम मध्ये ती लेडीज.
असं घुसायचं असतं का? असं यायचं असतं का?
अहो पण तुम्ही काय करत होते? कोण आहे हे तुमचे?
आ, ते काय ना, तुम्ही जा ना तो तिकडं लेडीज बाथरूम मध्ये.
अहो ते लेडीज वॉशरूम आहे ना, तुम्ही डायरेक्ट वॉशरूम मध्ये घुसू राहिले.
हो ना, मग ते तर तुम्हाला सांगता नाही येत का? खकडा असं असं खकडावं
अहो पण तुम्ही होते इथं
अहो
लागतं ना.
आतमध्ये साहेब.
मी बाहेर आहे, मी कधी गेलो आतमध्ये?
नाही, ते ते काय आहे, ते चुकून आले होते, लेडीज जेंट्स बाथरूम म्हणून आले
हा,
अ, एवढीशी जागा आता कसे काय चुकून आले ते?
ते. हो ना, नाही ते चुकून आले, मी म्हटलं त्यांना तर धक्का दिला ना बाहेर. हो ना, तर तुम्हाला सांगायला पाहिजे ना, असं थोडं यायचं असतं का?
निघा निघा बाहेर निघा, निघा, आम्हाला साफसफाई
हे चुकीचं आहे
हो मग.
करू द्या.
मग.